नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर उखाणेमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत. व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आज आपण वटपौर्णिमेनिमित्त स्पेशल उखाणे बघणार आहोत. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते सात. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते सात. रावांचं नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर हात. रावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर हात. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. रावांसाठी प्रार्थना करते, त्यांचे आयुष्य खूप वाढे. रावांसाठी प्रार्थना करते, त्यांचे आयुष्य खूप वाढे. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. वटवृक्ष बहरले तसेच रावांचे बहरू दे नेहमी मन. वटवृक्ष बहरले तसेच रावांचे बहरू दे नेहमी मन. सावित्रीने केला सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड. सावित्रीने केला सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड. रावांची होती मला कॉलेजपासून आवड. रावांची होती मला कॉलेजपासून आवड. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. रावांसाठी माझ्या मनात कधी कमी नाही होणार जागा. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी आपल्या सुंदर उखाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.